राघव दिवसभराच्या कामाने थकून त्याच्या पॅलेसमध्ये खुर्चीत रेळून डोळे झाकून बसलेला होता. बिझनेसविषयी डोक्यात विचारांचं चक्र चालू होतं. तेवढ्यात त्याचा मित्र चार्ली येतो आणि दारावर टकटक करतो. त्या आवाजाने राघव कम इन बोलतो. मग काय ठरवलंयस तू? चार्लीने विचारलेल्या प्रश्नाने राघव खाडकन डोळे उघडतो. रागाने चार्लीकडे पाहतो. चार्लीचा नेहमीचाच प्रश्न ऐकल्यावर राघव खूप संतापतो. आत्ताच्या आत्ता रूममधून बाहेर निघायचं. तुझ्या जागी दुसरा कोणी असता ना तर त्याला. बोलून राघव बोलायचं थांबतो. नेहमीप्रमाणे आजही चार्ली त्याचं बोलणं पूर्ण झाल्याशिवाय राघवच्या रूममधून बाहेर जाणारच नव्हता. मग राघव कितीही चिडलेला असला तरी. राघवसारख्या टॉप टेनमधील बिझनेसमॅनच्यासमोर बोलणारा एकमेव माणूस असेल चार्ली. त्याच्यासमोर असं वर तोंड करून बोलण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. फक्त चार्ली त्याचा बालमित्र असल्यामुळे त्याला सर्व माफ होतं. तो हवं ते बोलू शकत होता. राघव आणि चार्लीची मैत्रीच होती तेवढी घट्ट. चार्ली मिनिटभर काही न बोलता शांत बसतो. असं रागवून प्रश्न सुटणार नाही राघव. शांतपणे विचार कर. पुन्हा बोलतो चार्ली. कसला विचार करायला सांगतोस तू मला नेहमी? राघव त्याच्या भारदस्त आवाजात विचारतो चार्लीला. तुला चांगलंच माहिती आहे राघव मी कशाबद्दल बोलतोय ते. तो खूप शांतपणे म्हणाला. आवाजात कोणत्याच प्रकारचा चढउतार नव्हता चार्लीच्या. तुझ्या लग्नाला तीन महिने उलटून गेलेत. राघव हा मग काय करू मी बोलतो. चार्ली अरे काय करू म्हणजे काय? असं काय बोलतोस तू? तू नाही करणार तर कोण करणार? वहिनींना कधी पुन्हा या पॅलेसमध्ये घेऊन येणार आहेस? नाही घेऊन येणार मी तिला. राघव चिडक्या स्वरात बोलतो. अरे पण का? तुझी बायको आहेत त्या. मला माहिती आहे तुझ्या मनात नसताना तुला वहिनींसोबत लग्न करावं लागलं. पण आता हेच सत्य आहे. तुझं लग्न झालंय. तुला बायको आहे. राघव खुर्चीतून ताडकन उठला आणि रागीट नजरेने चार्लीकडे पाहिलं त्याने. मी हे लग्न फक्त आजीची इच्छा होती म्हणून केलेलं. आता आजी नाही राहिली तर ती कशी राहील माझ्या आयुष्यात आणि या पॅलेसमध्येसुद्धा. मी तिला पॅलेसबाहेर काढलंय ते पुन्हा इथे परत आणण्यासाठी नाही. तसंही मी हे लग्न मानतच नाही.
साधारण मोलकरीण ती. तिने फक्त पैशांसाठी माझ्यासोबत लग्न केलं असेल, तेही मला फसवून. माझं लग्न तर अनिता परबसोबत ठरवलेलंस ना तू? असं असताना हिने कसं लग्न केलं माझ्यासोबत? मी राघव इनामदार आहे आणि माझं लग्न एका मोलकरणीसोबत? How disgusting! किती लाजिरवाणं आहे हे. नशीब घरातल्या घरात लग्न झालं, कोणाला याची खबर नाही म्हणून. नाहीतर माझ्या अब्रूचे धिंडवडे काढले असते मीडियाने. आता हे शेवटचं चार्ली, पुन्हा तिचा विचार पॅलेसमध्ये नाही निघाला पाहिजे. चार्ली, तू माझी ही शेवटची ताकीद समज. तुला माहिती आहे ना हे लग्न कशासाठी आणि कोणत्या परिस्थितीत झालेलं ते? तू माझा मित्र आहेस ना? तुला असं कसं वाटू शकतं मी हे लग्न स्वीकारायला हवं? हे लग्न फक्त आणि फक्त माझ्यासाठी एक तडजोड होती. तुझ्या रोजच्या प्रश्नांनी कंटाळलो आहे मी. मी तिला या मनाविरुद्ध झालेल्या लग्नातून मुक्त करणार आहे. डिव्होर्स देणार आहे मी तिला. तुलाच पाठवणार होतो मी पेपर्सवरती तिची साईन आणण्यासाठी, पण आता नको. मला नाही वाटत तुला जमेल. मी उद्या स्वतः जाऊन तिची डिव्होर्स पेपर्सवर साईन घेऊन येईल. मला नाही अडकून राहायचं या मनाविरुद्ध झालेल्या लग्नात. चार्लीला राघवच्या आयुष्यात असं नको व्हायला वाटतं. तो खूप पोटतिडकीने आतापर्यंत राघवला समजावत आला होता. आताही त्याच्या आवाजात राघवसाठी तळमळ होती. तो त्याच पोटतिडकीने बोलतो, अरे पण राघव. तो हाताने चार्लीला इशारा करतो थांब. म्हणजे त्याला बोलायचं होतं आता पुढे काही बोलू नकोस. तो फोन कानाला लावून वकिलाला डिव्होर्स पेपर्स आत्ताच्या आत्ता घेऊन या म्हणून बोलत असतो. राघवचं असं वागणं पाहून चार्लीला खूप वाईट वाटतं राघवच्या बायकोसाठी. त्यासाठीच चार्ली प्रयत्न करत होता राघवला समजवण्याचा. न चुकता रोज बोलत होता तो राघवशी. त्याच्या रोजच्या बोलण्याला कंटाळूनच राघवने तिला डिव्होर्स देण्याचा निर्णय घेतला. करायला गेला एक आणि झालं भलतंच असं वाटलं चार्लीला. वय वर्षं बत्तीस, सहा फूट उंची, गोरा रंग, जिम करून कमावलेले शरीर, सरळ टोकदार नाक, नीटनेटके डोळे, पण चेहऱ्यावर कधीच हसू नाही.
चेहरा नेहमी गंभीर ठेवून स्वतःला तटस्थ दाखवण्याचा प्रयत्न असतो नेहमी त्याचा. तो स्वतःचे डिसिजन स्वतः घ्यायला लागल्यापासून आई वडिलांशी कधीच पटलं नाही त्याचं. त्याचं फक्त आजीशी पटायचं. त्याच्या छोट्या बहिणीशी पटायचं असं नाही, पण प्रेमाने वागायचा तो नेहमी तिच्याशी. तिचे हट्ट पुरवायचा. तिला कशाचीच कधी काही कमी पडू द्यायचा नाही तो. लाड करायचा तिचे. दुसऱ्या दिवशी राघव निघतो तिच्या गावी जाण्यासाठी. चार्लीचं संपूर्ण लक्ष होतं राघवच्या हालचालींवर. राघव जसा कारमध्ये ड्रायव्हिंग सीटवर बसला तसा चार्ली दुसऱ्या बाजूने त्याच्या बाजूच्या सीटवर बसला. त्याला पाहून राघवने कपाळावर भल्या मोठ्या आठ्या पाडल्या आणि स्वतःचा अंगठा कपाळावर रब करत म्हणाला, तू कुठे? तसा चार्ली बोलतो, तू जाशील तिथे. राघव मान हलवत कठीण आहे बोलतो. अरे राघव, कठीण काहीच नसतं, सगळं काही सोपं असतं. गोष्टी कठीण आपण करत असतो. राघव चार्लीकडे न पाहता कार सुसाट हायवेवरून पळवत होता. मनात कसलेच विचार नव्हते. चेहऱ्यावर कोणताच भाव नव्हता. अगदी निर्विकार होता आता त्याचा चेहरा. त्याला कुणाचीच काळजी फिकीर नसल्यासारखी. त्याचा चेहरा पाहून चार्ली मनातच बोलतो, माझा मित्र खरा, पण किती निष्ठुर झालंय याचं हृदय. तिची डिव्होर्स पेपरवर साईन घेऊन तिला डिव्होर्स द्यायचं हे पक्कं ठरलं होतं त्याचं. तिच्याविषयी थोडंही प्रेम वाटत नव्हतं त्याला. थोडी का होईना एक माणूस म्हणून दया, आपुलकी, माणुसकी काही काही म्हणून दाखवत नव्हता तो. स्वतः त्याने त्याच्या लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तिच्या हाताला पकडून तिला पॅलेसबाहेर काढलेलं. ती कोण आहे असा प्रश्न पडला असेल ना तुम्हाला? ती परी. परी सावंत. आई वडील नव्हते तिचे या जगात. आई वडील गेल्यानंतर परी स्वतःच्याच घरात मोलकरीण बनली होती. पूर्ण घर स्वच्छ करणे, स्वयंपाक करणे, कोणाला हवं नको ते पाहणे यातच तिचा पूर्ण दिवस निघून जात असे. एवढं सगळं करूनही तिच्याकडून काही चूक झाली तर भयंकर शिक्षा होत असे तिला. आई वडील गेल्यानंतर तिच्या मामा मामीने तिच्या संपूर्ण प्रॉपर्टीवर कब्जा केलेला. परीच्या लहानपणापासून खूप हाल केलेले मामीने तिचे. काम नाही केले तर जेवण मिळणार नाही, मामी परीला धमकवायची. तुला घरातील सर्व कामं करावी लागतील. मामीने मुद्दाम घरातील सर्व नोकरांना काढून टाकलेलं. स्वतःच्याच घरात परी मोलकरीण झाली आणि आश्रित म्हणून राहू लागली. आई वडील नसल्यामुळे तिच्या नशिबी वनवासी जीवन आलं.
परीच्या आई-वडिलांविषयी. ते कोण होते ते? परीच्या वडिलांच्या स्वतःच्या फॅक्टरी होत्या. राहण्यासाठी सुंदर बंगला होता. अमाप पैसा होता. धनदौलत होती. त्यांचे जास्त कोणी नातेवाईक नव्हते. परीच्या वडिलांचं लग्न होऊन बारा वर्षांनंतर तिच्या आईला दिवस गेले. त्यामुळे खूपच खुश होते परीचे आई-वडील. ते शाळेत, अनाथ आश्रमात, मंदिरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दानधर्म करत असत. परीच्या आईला नववा महिना लागला. ती बेडवर झोपलेली असताना परीचे वडील तिच्या जवळ जाऊन परीच्या आईच्या पोटावर त्यांचे ओठ टेकवतात. त्यांच्या स्पर्शाने तिला जाग येते. आईच्या पोटात नाजूक परीची हळूवार हालचाल होते. नववा महिना होता त्यामुळे बाळाच्या सतत हालचालींची सवय झालेली परीच्या आईला. परीचे बाबा विचारतात, तब्येत कशी आहे तुझी? दिवसभर कामाच्या व्यापातून रात्री घरी आल्यावर बायकोजवळ आलेले ते. आणि प्रेमाने बायकोची चौकशी करत होते. खूप प्रेम होतं दोघांचंही एकमेकांवर. मी ठीक आहे, चेहऱ्यावर स्मित आणत परीची आई म्हणते आणि काहीच क्षणात तिच्या पोटात जोरात कळ येते. आई गं, कळवळते ती. परीचे बाबा घाबरतात. काय होतंय तुला दामिनी, काय होतंय तुला? ते पुन्हा पुन्हा विचारतात. अहो, माझ्या खूप पोटात दुखतंय, ती कसंतरी बोलते. मला वाटतंय मला प्रसूती वेदना चालू झाल्या आहेत. बोलतच ती कळवळली. तसं तिच्या वडिलांनी काळजीने तिला उठवलं आणि लगेचच दवाखान्यात ॲडमिट केलं. दामिनीने सुंदर गोंडस बाळाला जन्म दिला. मुलगी झाल्याचं कळलं. दोघांनाही खूप आनंद झाला. परीच्या पायगुणाने तर वडिलांच्या फॅक्टरीचं काम जोमाने पहिल्यापेक्षा दुपटीने सुरू झालेलं. देवाने कशाचीच काही कमी नव्हती ठेवली त्यांच्या आयुष्यात. त्यामुळे त्यांचं गरिबांना, गरजवंतांना दानधर्म करण्याचं प्रमाण वाढलेलं. परी आता मोठी होत होती. आई-वडिलांची लाडूबाई झालेली परी. परीच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त तिचे आई-वडील परीला घरी गोदाबाईंकडे ठेवून लहान मुलांच्या अनाथ आश्रमाला भेट देण्यासाठी गेलेले. तिथे त्यांनी खूप साऱ्या वस्तू लहान मुलांना दिल्या. त्यानंतर ते घरी येण्यासाठी निघाले. पावसाळ्याचे दिवस होते. परत येताना रस्त्यात दरड कोसळली आणि त्यांची गाडी त्या मातीच्या ढिगाखाली गाडली गेली. तिच्या आई-वडिलांचा जागीच मृत्यू झाला. परीच्या आनंदाला, तिच्या आई-वडिलांच्या सुखी संसाराला विरजण लागलं.
त्यांच्या अंत्यविधीसाठी दूरदूरचे नातेवाईक आले आणि परत निघून गेलेसुद्धा. इवलीशी छोटीशी परी मात्र खूप रडत होती. तिची नजर तिच्या आई वडिलांना शोधत होती. माझे आई बाबा कुठे आहेत? ते का दिसत नाहीत म्हणून. परी खूप रडत होती. काही समजण्याचं वय नव्हतं तिचं. फक्त पाच वर्षांची असतानाच आई वडिलांच्या प्रेमाला पोरकी झाली परी. मामाने काळजीने परीला कडेवर उचलून घेतलं आणि परीचा मी सांभाळ करीन असं जाहीर केलं. सुरुवातीचे एक दोन वर्ष मामा मामीने परीचा चांगला सांभाळ केला, पण मामीने मामाला बिघडवून परीच्या वडिलांची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करायला लावली. आता मामी मामाला स्वतःच्या तालावर नाचवू लागलेली. मामी म्हणेल तसंच मामा वागू लागला. परीवर थोडंफार प्रेम करणारा तिचा मामा आता मामी बोलेल तेच करत होता. मामी परीला त्रास देऊ लागली. छोट्या परीला घरातील कामं सांगायला लागली तरी मामा एकही शब्दाने काहीच बोलत नव्हता मामीला. उलट मामा देखील स्वतः परीवर परीवर रागवू लागलेला, मोठ्याने ओरडू लागलेला. बिचारी लहानशी परी घाबरून एखाद्या कोपऱ्यात जाऊन रडत बसत असे. अशीच मामा मामीचा ओरडा खात, रडत, घाबरत आणि मामीने केलेली कठोर शिक्षा सहन करत लहानाची मोठी झाली. परीच्या मामाची मुलगी अनिता परीसोबतच त्या घरात मोठी होत होती. परीचा हक्क असलेल्या सर्व गोष्टी परीला न मिळता अनिताला मिळत होत्या. नशिबाने परीसोबत खेळ खेळलेला चार्ली राघवचं मागणं घेऊन परीच्या मामाकडे येतो, अर्थात अनितासाठी. अनिता दिसायला ठीक होती आणि तिच्या वडिलांचं बिझनेसमध्ये नाव झालेलं. सोयरीक तोलामोलाची पाहायची होती ना राघवसाठी. भलेही तो परीच्या वडिलांचा मामाने हडप केलेला बिझनेस असला तरी आता मामाच सांभाळत होता. मामाने परीच्या वडिलांचा बिझनेस हडप केला हे स्वतः मामा मामीलाच माहीत होतं आणि काही ठराविक लोक सोडले तर बाकी दुनियाला काहीच ठाऊक नव्हतं मामाच्या काळ्या कर्तृत्वाविषयी. परीला देखील नव्हतं माहिती मामा सांभाळतोय तो सर्व बिझनेस माझ्या वडिलांचा आहे ते. परीला ते लोक स्वतःहून कशाला सांगतील म्हणा.
अनिता तिच्या मित्रमैत्रिणींसोबत रोज पार्टीला जात असे. स्वतःची लाईफ एन्जॉय करत असे. भरपूर पैसे उधळत असे. तरीही मामी तिला थोडंही न दटवता उलट अनिताचे खूप लाड करत असे. ती म्हणेल ते मामी तिला देत होती. अनिताला मेहनत न करता, काहीच काम न करता फुकट पैसा उधळण्याची आणि लक्झरी लाईफ जगण्याची सवय लागलेली. अशातच ती एका मुलाच्या प्रेमात पडते. तो मुलगा तिचा कार ड्रायव्हर असतो. परिस्थितीने गरीब असतो. पण ती त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेली. अनिता तिच्या आईला सांगते मी त्याच्या प्रेमात आहे ते. ते ऐकून मामीचा पारा चढतो. तू एका कार ड्रायव्हरच्या प्रेमात पडूच कशी शकतेस? मी कधीच तुझं लग्न कार ड्रायव्हरसोबत लावून नाही देणार. मामी रागाने तणतणत असते. संध्याकाळी मामा घरी आल्यावर मामी लेकीचं कर्तृत्व मामाला सांगते. मामा लगेचच त्या मुलाला कामावरून काढून टाकतो. तसंही चार्लीने मामाकडे राघवसाठी अनिताला मागणी घातलेलीच. मामा फायनल डिसिजन अनिताला काही न विचारता स्वतःच घेतो आता. अनिताचं लग्न राघव इनामदारसोबत लावून द्यायचं ते. अनिताला फक्त सांगितलेलं तुझं लग्न राघव इनामदारसोबत आहे असं. अनिताला हे लग्न मान्य नव्हतं. लग्न दोन दिवसातच पार पाडायचं होतं. राघवच्या आजीची इच्छा होती तशी. राघवकडून जास्त लग्नाची घाई होती. ते एका अर्थाने मामा मामीला बरंच झालं. बिझनेसमॅन राघव इनामदारसोबत लग्न होणार लेकीचं म्हणून दोघे खुश असतात. पण अनिताला या लग्नात काहीच इंटरेस्ट नव्हता. तिच्या मनात या लग्नापासून कशी सुटका करून घेता येईल याचं प्लॅनिंग सुरू होतं. तेवढ्यात तिच्या डोळ्यांसमोर परी येते. अनिता मनातच मी या मोलकरणीला अडकवू शकते असा विचार करून ती क्रूर हसते. मामा मामीची क्रूर मुलगी शोभत होती अनिता. तिने नेहमीच परीला त्रास दिलेला आणि आत्ताही तिचा वापर करून लग्नातून स्वतःची सुटका कशी करता येईल याचं प्लॅनिंग डोक्यात शिजू लागलेलं. किडे वळवळू लागलेले अनिताच्या डोक्यात. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.